आदर्शमधील आदर्श आमचा देशरक्षण समता आणि बंधुता. कोरोना आपल्या देशावर आलेलं मोठं संकट. या शत्रूचा सामना करण्यासाठी सज्ज व्हा, सावध राहा. सर्व नागरिकांना कळकळीचे आवाहन, घराबाहेर पडू नका. आपण आणि आपल्या कुटुंबाला सुरक्षित ठेवा. आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
कोल्हापुरात लॉकडाऊनचे तीनतेरा, सोशल डिस्टन्सिंगचाही उडाला फज्जा. अवघं कोल्हापुरात जणू उतरलं रस्त्यावर. मद्य विक्री सुरू झाल्यामुळं तळीराम झाले खुश. ठिकठिकाणी दारू दुकानांबाहेर लागल्या लांबच लांब रांगा. बंद असल्यामुळं झाली कुचंबणा. सगळे नियम धाब्यावर बसवणाऱ्या कोल्हापूरकरांचं आता करायचं तरी काय? Bureau report, live Marathi.